हरकत नाही. कल्पनेच्या दुनियेत आणि शब्दांची रचना करण्यात कोणताही धोका नाही. ही काही तशी कुठली योजना नाही. अनुभव नसताना लेखक किंवा लेखिका बनवण्यासाठी मी कधी कुठलेच कष्ट केले नाही. तुम्ही कधी अशी वेळ येऊच दिली नाही. विषयाची आवड आणि शब्दांची सांगड जर छान घातलीत तर सुंदर कविता लिखाण तसे अशक्यही नाही, कधीच अशक्य नाही. काल्पनिक विचारांना कधी कुठलीच मर्यादाही नाही. कुठल्याच पिढीला कसलेच बंधनही नाही. विचारांची सर्वोच्च उंची गाठणे तसे फारसे अवघडही नाही, कारण मनाच्या बेबंदशाही पुढे कुठलीच हुकुमशाही नाही. हो, कुठलीच हुकुमशाही नाही. परीक्षा ही तशी कठीणही नाही. अहो, माझ्यासारखा जर लिहू शकतो तर तुमच्याही प्रयत्नांना अपयशाची भीती नाही. प्रयत्न जर कराल तर जमेल सर्व काही. अहो, मराठी भाषा ही आपली आहे बादशाही, आहे राजेशाही. सुंदर लिखाण करून राखूया चला ही मराठेशाही, घराणेशाही. कधीही, कुठेही आणि केव्हाही हीच आपली सुंदर लोकशाही, सुंदर ती लोकशाही. सुंदर लिखाणाला कधी कुणाची हरकत नाही. हो, कधी कुणाला हरकतच नाही. मंडळी, कविता कशी वाटली? जर आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि दुसऱ्यांबरोबर शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कवितेमधली कुठली ओळ आवडली हे कमेंटमध्ये सांगा, त्याने कवीला स्फूर्ती मिळेल. धन्यवाद.